एकोणीसशे सहासष्ट पासून ते आजपर्यंत मातोश्री ठाकरे हे एकच समीकरण आहे. मात्र गेल्या दीड वर्षापासून जो सत्ता संघर्षाचा रडीचा डाव सुरू झाला होता आणि त्याच डावामध्ये ठाकरे यांच्यापासून मातोश्रीपासून शिवसेना वेगळी करण्यात आली आणि शिंदे गटाला शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह देण्यात आला. असंच हे जे कार्य केलं ते विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निर्णय देताना कोणते निकष लावले, कशा पद्धतीने ही शिवसेना पक्ष आणि चिन्ह हे शिंदे गटाला दिलं, यावरती महत्त्वाचे खलबते झाले. आणि आता उद्धव ठाकरे यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट थेट सुप्रीम कोर्टामधून. सुप्रीम कोर्टाने राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष यांना थेट लेखाजोखाच मागितलेला आहे. कशाच्या आधारे शिवसेना दिली, कोणती कागदपत्र होती आणि कोणत्या कागदपत्राच्या आधारावरती आपण निर्णय घेतला आणि कोणते नियम डावलले आणि कोणते नियम पाळले याचा सर्व खुलासा एक एप्रिलपर्यंत सुप्रीम कोर्टात सादर करायचे आहेत. शिवसेना आणि धनुष्यबाण पुन्हा एकदा सुप्रीम कोर्ट उद्धव ठाकरे यांना देण्याच्या तयारीत असल्याचं दिसून येत आहे. तोपर्यंत लोकसभा निवडणुका होऊन जातील आणि भाजपलाही गरज संपलेली असेल. उद्धव ठाकरे यांना परत शिवसेना धनुष्यबाण हे दोन्हीही मिळू शकतं असा एक कयास लावला जातोय आणि राजकीय वर्तुळात चर्चा आहे. आपल्याला काय वाटतं, नक्की मिळेल का परत? कमेंट करा.